मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि आमच्या सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं खरं तर या देशाचा तडीपार गृहमंत्री, ज्यांच्यावर या ठिकाणी अनेक अशा पद्धतीचे गुन्हे आहेत, ज्या गुन्ह्यातून खरं तर या ठिकाणी आज भारतासारख्या या लोकशाही देशामध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं जे संविधान लिहिलेलं आहे आणि संविधान लिहिताना बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं की संविधान मी एवढं चांगलं लिहिलं, एवढं चांगलं लिहिलंय, जर चालवणारे जर लायक असतील तर हे सर्व समावेशक असणाऱ्या सर्व या ठिकाणी S C, S T, O B C, N T, V J T, minority यांच्या सगळ्या पंच्याऐंशी टक्के बहुजनासाठी ते संविधान या ठिकाणी लायक ठरेल. परंतु जर संविधान जर खऱ्या अर्थानं या ठिकाणी चालवणारे जर नालायक ठरले तर संविधान या ठिकाणी खऱ्या अर्थानं कुचकामी ठरेल. अशा नालायक वृत्तीची काही लोक आज खरं तर या ठिकाणी बाबासाहेबांच्या संविधानाचा आणि जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली चाललेलं जे या ठिकाणी या देशामधलं जे राजकारण आहे, जे गोरगरिबांच्या प्रश्नाच्या संदर्भातल्या भूमिकेनं गरिबांना खरं तर या ठिकाणी या देशामध्ये न्याय मिळाला पाहिजे. या देशातल्या वंचित उपेक्षित घटकातल्या या ठिकाणी गरिबांच्या पर्यंत या देशातल्या सुख सुविधा खरं तर या ठिकाणी गेल्या पाहिजेत. अशा पद्धतीच्या पद्धतीनं बाबासाहेबांनी हे संविधानाची खरं तर निर्मिती केलेली आहे. परंतु बाबासाहेबांचा जाती द्वेष भावनेनं खरं ही जी आज या सत्तेवर बसण्याली बसलेली जी गेंडे गेंड्याच्या अवलादीतली आज खरं तर या ठिकाणी ईव्हीएमच्या नावाच्या वरती जी नाजायज अशा पद्धतीची जी अवलाद आहे आणि खरं तर या ठिकाणी ही निवडून आलेली आणि सत्तेत बसलेली ही जी गिधाड आहेत, अशांना आम्ही या ठिकाणी आमच्या तमाम सर्व या ठिकाणी दलित मागासवर्गीय आणि बहुजन बांधवांच्या वतीनं त्याचा जाहीर शब्दात धिक्कार करतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी जर देशामध्ये जर संविधानाच्या विरोधातलं जर कृत्य आज जर हे करत असतील आणि संविधान जर ह्यांना मान्य नसेल तर भविष्य काळामध्ये इथं जगणाऱ्याला प्रत्येक घटकाला या ठिकाणी संविधान अभिप्रेत आहे. आज पंच्याहत्तर वर्ष झाली या देशातला गोर गरीब वंचित उपेक्षित तुटलेला फुटलेला पीडित असा या ठिकाणी असणारा सगळा गोर गरीब समाज बाबासाहेबांनी समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफलेला आहे. त्याला समानता मिळते आहे. इथं तो स्वातंत्र्यात जगतो आहे, इथं तो न्याय हक्कानं अधिकारानं जगतो आहे. परंतु इथं न्याय हक्कानं अधिकारानं जगलेल्या माणसाला आज खऱ्या अर्थानं त्याला इथं न्याय मिळू नये अशा पद्धतीच्या भूमिकेनं आज खरं तर इथं भाजप आणि भाजपच्या ज्या काय ऑपोजिट विंग आहेत त्या खऱ्या अर्थाने या देशामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने या देशामध्ये त्यांनी अराजकता माजवलेली आहे, विषमता माजवलेली आहे. आज खरं तर विषमतेच्या माध्यमातून इथं परत एकदा या ठिकाणी गुलामी लादण्याचा अघोरी प्रत्यय या ठिकाणी प्रकार आज हे या ठिकाणी जातीवादी आणि जात्यांध धर्मांध लोक या ठिकाणी करताना दिसत आहेत. आणि अशा पद्धतीची जर लोक सत्तेवर असेल तर गोरगरिबांना न्याय मिळणार कसा? गोरगरीब भविष्यात जगणार कसे? गरिबांच्यावर जर अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार जर व्हायला लागले तर गोरगरिबांना न्याय मागायचा कुणाला? अशा पद्धतीच्या भूमिकेनं आज देशामधला असणार आज खऱ्या अर्थानं मग प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असतील किंवा या ठिकाणी गृहमंत्री अमित शहा असेल, अशांनी या ठिकाणी वेळेत जाणून घेतलं पाहिजे. भविष्य काळामध्ये इथल्या असणाऱ्या या ठिकाणी पंच्याऐंशी टक्के बहुजनांच्या सहनशीलतेचा अंत आता यांनी या ठिकाणी बघू नये, कारण जनता खरं तर आज वैतागलेली आहे. आज तरुण बेरोजगारांच्या हाताला काम नाही. ऐंशी करोड लोकांना या ठिकाणी दोन वेळचं जेवण या ठिकाणी मिळताना दिसत नाही. रोज उठून या ठिकाणी गोरगरिबांच्या आया बहिणीवरती अन्याय अत्याचाराच्या मालिका खरं तर चालू आहेत आणि त्याचं रूपांतर या ठिकाणी खुणात होताना दिसत आहे. हा प्रकार संपूर्ण या ठिकाणी देश आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आज राजरोसपणे या ठिकाणी चालू आहे. आणि हे बघताना कालकालपर्यंत आपण परभणीचं प्रकरण बघितलं. बीडमध्ये आमच्या एका तरुण सरपंचाचा या ठिकाणी एवढ्या निर्दयीपणानं या ठिकाणी खून केला. मराठा समाजाचा प्रश्न या ठिकाणी आरक्षणाचा मुद्दा या ठिकाणी आज पडून आहे. लिंगायत समाजाचा प्रश्न त्याच पद्धतीने आहे, धनगर समाजाचा प्रश्न त्याच पद्धतीने आहे, ओबीसी समाजाचा प्रश्न त्याच पद्धतीने आहे. आणि अशा सगळ्यांचा प्रश्न जर या ठिकाणी तशा पद्धतीनं मुस्लिम बांधव असतील, रोज मुस्लिम बांधवावर सुद्धा अन्याय अत्याचाराची मालिका या ठिकाणी होताना दिसते आहे. आणि हे सगळं या देशामध्ये या ठिकाणी आज खरं तर चालू आहे. मणिपूर या ठिकाणी अजून सुद्धा जळतो आहे. मणिपूर जळत असताना या ठिकाणी खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात सुद्धा अशाच पद्धतीची परिस्थिती आज खऱ्या अर्थानं निर्माण होते का? ही परिस्थिती आज खरं तर इथं आज महाराष्ट्रात सुद्धा होताना दिसत आहे. आणि हे सगळं हे राज्यकर्ते करतायत कुणासाठी आणि का म्हणून यांना या ठिकाणी जाब विचारावा लागेल. आज जनता जर खऱ्या अर्थानं जर रस्त्यावरती आली आणि संविधानाच्या माध्यमातून जर तुम्हाला जाबच विचारला तर तुम्हाला पळता भुई थोडी होईल. जनतेच्या सहनशीलतेचा अंत आता तुम्ही या ठिकाणी पाहू नका, कारण संविधानाला प्रमाण मानून पंच्याहत्तर वर्षाच्या काळामध्ये खरं तर या ठिकाणी इथल्या असणाऱ्या सर्व समावेशक माणसाला तर या ठिकाणी न्याय दिला दिला, पण इथं असणाऱ्या पर्यावरणपूरक असणाऱ्या झाडांना आणि किड्या मुंग्यांना सुद्धा बाबासाहेबांनी संविधानाच्या रूपाने या ठिकाणी न्याय दिलेला आहे. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि पंच्याहत्तर वर्ष या ठिकाणी अमृत महोत्सव मध्ये बाबासाहेबांचं या ठिकाणी नाव ज्या वेळेला घेतलं जातं त्यावेळेला अनुद्गारानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं जाती द्वेष भावनेतनं अमित शहा सारखा तडीपार माणूस खरं तर बाबासाहेबांच्या या ठिकाणी नावाला विरोध करतो. अरे अमित शहा, तुझ्या सतरा पिढ्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी संविधान रूपी असणाऱ्या संविधानानं तुला अधिकार या ठिकाणी खऱ्या अर्थानं मिळालेले आहेत आणि तुझ्या सतरा पिढ्या या ठिकाणी स्वर्गाचं सुख या ठिकाणी बघताना दिसत आहेत. तू बाबासाहेबांच्या बाबासाहेब हे सूर्य आहेत, सूर्यावर थुंकून तू तुझ्याच या ठिकाणी असणाऱ्या तोंडावरती ती थुंकी पाडून घेतलेली आहेत. बाबासाहेब सूर्यासारखे आहेत. बाबासाहेबांचं तेजोमय असणारं हे सूर्यासारखं देखणं रूप आज खऱ्या अर्थाने या देशातल्या या ठिकाणी ग्रामपंचायतीपासून ते देशातल्या या ठिकाणी खरं तर आणि जगामध्ये बाबासाहेबांचं नाव या ठिकाणी मोठ्या ताकदीनं आणि खऱ्या अर्थानं मोठ्या आदरानं घेतलं जातं. बाबासाहेबांना नतमस्तक होणारे, बाबासाहेबांना या ठिकाणी अभिवादन करणारे आणि बाबासाहेबांच्या प्रती आदर व्यक्त करणारे आज तमाम बाबासाहेबांच्या जगात भीमराज बहुउद्देशीय मागासवर्गीय सामाजिक संघटनेच्या वतीनं आणि तमाम आमच्या सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं की जो आम्ही संविधानवादी या ठिकाणी कार्यकर्ते आहोत, बाबासाहेबांच्या संविधानानं या ठिकाणी सर्व समावेशक इथल्या असणाऱ्या बारा बलुतेदार अठरा पगड जातीचा जो विषय खरं तर शिवरायांनी तो विषय या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये आपल्या सर्व समावेश असणाऱ्या सर्वांना न्याय हक्क अधिकार दिला, तोच विषय संविधान रूपी असणाऱ्या संविधानानं बाबासाहेबांनी सर्व समावेशक असणाऱ्या संविधानानं या सर्वांना दिला. परंतु आज देशाचे गृहमंत्री म्हणून आज खरं तर या ठिकाणी एक तडीपार माणूस या देशाची या ठिकाणी खरं तर लायकवान असणाऱ्या माणसाच्याकडे जर संविधान रूपी असणाऱ्या संविधानाची मंत्रिपदाची जर धुरा असती तर तळातल्या माणसाला खऱ्या अर्थानं न्याय मिळाला असता, परंतु ती न्याय देण्याची भावना सुद्धा अशा मंत्र्याकडे नसून जातीच्या द्वेष भावनेतून बाबासाहेबांचा अनुद्गारानं पंच्याहत्तर वर्षे संविधानाला होत आहेत, पण त्या संविधानाला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत असताना बाबासाहेबांना ह्याचं श्रेय जातं, हे श्रेय सुद्धा इथल्या ठिकाणी जातीवाद्या धर्मांधाने जातीवाद्यांना हे मान्य नाही. आणि अशा पद्धतीनं अनोलेखानं बाबासाहेबांचं नाव घेऊन बाबासाहेबांच्या तमाम संविधानवादी असणाऱ्या प्रेमापोटी आज संपूर्ण बहुजन बांधव बाबासाहेबांच्या वरती या ठिकाणी प्रेम करतो. परंतु या ठिकाणी अशा पद्धतीची ही तडीपार माणसं गृहमंत्री पदावर बसणारी ही या पदाला लायकवान नाही. अशी लायकवान माणसं या ठिकाणी जर निर्माण करायची असतील तर इथल्या असणाऱ्या गोरगरीब वंचित उपेक्षितांना न्याय देणारीच माणसं आज पदाला शोभणारी दिसतात, परंतु ही न शोभणारी माणसं आज सत्तेमध्ये बसल्यामुळं या ठिकाणी गरिबांना या ठिकाणी न्याय मिळताना दिसत नाही. अशा पद्धतीच्या विचारानं त्यांनी केलेले जे अनुद्गार आहेत ते तमाम आंबेडकरवाद्याच्या आणि तमाम बहुजनांच्या भावना दुखवण्याच्या आहेत. तमाम सर्व समावेशक सर्वांना संताप येणारी ही गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी आज दिलेल्या संविधानावरती आज आपण या ठिकाणी एवढं मोठं पद भूषवतोय, हे जर त्या ठिकाणी आज गृहमंत्री म्हणून देशाचे त्यांना जर या ठिकाणी हे कळत नसेल आणि अशा पद्धतीने या ठिकाणी आमच्या सर्व या ठिकाणी बहुजनांच्या या ठिकाणी भावना दुखवण्याचा अघोरी प्रकार जर हे सत्तेमध्ये राहून जर करत असतील तर अशांचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो आणि अशांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने जाहीर माफी मागावी, अन्यथा या ठिकाणी भविष्य काळामध्ये देशामध्ये अशा पद्धतीचा उद्रेक निर्माण होईल, अशा पद्धतीचा उद्रेक निर्माण होईल की देशावरची या ठिकाणी असणारी संविधानवादी असणारी ही जनता एक वेळा रस्त्यावरती येतील आणि अशा या ठिकाणी असणाऱ्याला त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीच्या विचाराचं हे निवेदन आज आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. पोलीस स्टेशनच्या मार्फत सुद्धा आम्ही तुम्हाला हे निवेदन देतोय. आमच्या भावना आपण या ठिकाणी वरपर्यंत या ठिकाणी कळव्यात अशी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो.